नमस्कार, aadhunik maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मोठी बातमी, जाफ्राबाद पोलिसांनी समृद्धी महामार्गालगत होणाऱ्या डिझेल चोरीच्या रॅकेटवर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत लाखो रुपयांचे चोरीचे डिझेल आणि एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आले आहे. तसेच एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. ही संपूर्ण कारवाई एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी पार पडली. पोलीस निरीक्षक सतीश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Rajdhar Pathade, police head constable Prabhakar Doiphode आणि पोलीस कॉन्स्टेबल विजय जाधव, सचिन कवलिंगे यांचे पथक जाफ्राबाद हद्दीत गस्त घालत होते. पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीलायक माहिती मिळाली की एम एच शून्य दोन बी जे एक तीन चार नऊ क्रमांकाची एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार समृद्धी महामार्गावरून चोरलेले डिझेल विक्रीसाठी घेऊन जात आहे. ही माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने जाफ्राबाद चिखली रोडवरील सिपोरा अंभोरा फाट्यावर सापळा रचला. सकाळी दहा वाजेच्या सुमारास कारला थांबवून तपासणी करण्यात आली. या तपासणीत गाडीत निळ्या रंगाच्या एकूण नऊ कॅन, प्रत्येकी पस्तीस लिटरप्रमाणे एकूण तीनशे पंधरा लिटर डिझेल आढळून आले. गाडीचा चालक डिझेल आणि कार संदर्भात समाधानकारक कागदपत्रे सादर करू शकला नाही. चालकाचे नाव कृष्णा कौतिकराव भांबळे, राहणार डोलखेडा, तालुका जाफ्राबाद असे समोर आले. कारची अधिक तपासणी केली असता चालकाच्या सीटखाली एक लोखंडी धारदार चाकू देखील सापडला. या संपूर्ण कारवाईत पोलिसांनी डिझेल, कार आणि चाकू असा एकूण चार लाख तीस हजार सहाशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस कर्मचारी विजय जाधव यांच्या फिर्यादीवरून आरोपीवर कलम एकशे चोवीस महाराष्ट्र पोलीस कायदा व भारतीय हत्यार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल प्रभाकर डोईफोडे करीत आहेत.
काल दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पोलीस स्टेशनचे पी एस आय पठाडे त्यांच्यासोबत पोलीस हेड कॉन्स्टेबल नऊशे एकवीस डोईफोडे, पोलीस कॉन्स्टेबल कौलिंगे आणि पोलीस कॉन्स्टेबल विजय जाधव, विजय पंजाबराव जाधव हे चौघं पेट्रोलिंग करत होते. त्यांना एक गोपनीय बातमी मिळाली की समृद्धी हायवेवर जे डिझेल चोरी होती, त्या डिझेल चोरीचं डिझेल चोरी करण्यासाठी, विकण्यासाठी, चोरी केलेले डिझेल विकण्यासाठी आपल्या हद्दीतून चोरी केलेले चोरी करणारे लोक जाणार आहेत. त्या दृष्टीने त्यांनी लक्ष ठेवलं आणि त्यानुसार चिखली ते जे जालना ते चिखली रोडवर त्यांनी गस्त केला आणि त्या दरम्यान त्यांना एक एक स्विफ्ट डिझायर कार मिळून आली.
ज्या ज्यामध्ये त्यांनी तिला तिचा पाठलाग करून तिला रोखलं आणि त्यामध्ये चौकशी केली. त्यामध्ये एकूण नऊ बॅ नऊ कॅन, पस्तीस लिटरच्या नऊ कॅन आणि त्यामध्ये डिझेल भरलेलं होतं. असं एकूण तीनशे पंधरा लिटर डिझेल त्यांना त्या गाडीमध्ये, स्विफ्ट डिझायर गाडीमध्ये मिळून आलं. तसेच त्या गाडीची तपासणी केली असता त्यांना एक धारदार मोठा चाकू सुद्धा त्यांना मिळून आलेला आहे. अशा प्रकारे ही ही गाडी ज्यावेळेस थांबवली त्यावेळेस यातील आरोपी पळून गेलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे चोवीस आणि भारतीय शस्त्र अधिनियम चार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल डोईफोडे हे करत आहे.
ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रत्यक्ष कारवाईत पोलीस निरीक्षक सतीश जाधव, पोलीस उपनिरीक्षक Rajdhar Pathade, police head constable Prabhakar Doiphode, police कर्मचारी विजय जाधव व सचिन कवलिंगे यांनी सहभाग घेतला. जाफ्राबाद पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे डिझेल चोरीच्या टोळीवर मोठा आळा बसणार आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा aadhunik maharashtra. जर ही बातमी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an